हॅलो, नमस्कार मित्रांनो, मी निलेश शिंदे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय Madhuneel Enterprises मध्ये. मित्रांनो, अं, नेहमीसारखं मी तुम्हा लोकांसाठी पुन्हा एक व्हिडिओ घेऊन आलोय. ह्या व्हिडिओबद्दल तुम्हाला एक बेसिक इंट्रोडक्शन देतो मी. आपला हा जो थंबनेल तुम्ही रीड केलाय, या थंबनेलमध्ये मी स्पष्ट तुम्हा लोकांना बोललोय, डॉक्युमेंट्स द्या आणि घर घ्या. हो मित्रांनो, याचा अर्थ असा अस- असतो की तुम्हा लोकांना आम्ही ज्या प्रॉपर्टी प्रोव्हाइड करतोय या प्रॉपर्टीजमध्ये तुम्हाला ZERO Downpayment बघायला मिळणार आहे, ZERO Investment बघायला मिळणार आहे. खिशातनं एक पैसाही न काढता तुम्हाला ही प्रॉपर्टी बघायला मिळणार आहे. तो याचा अर्थ असा असतो की तुम्हा लोकांना एक पैसाही न टाकता घर बघायला मिळते. ही खूप चांगली सुवर्ण संधी तुम्हाला मिळते. आता हे कसं शक्य होतं, काय शक्य होतं, कशा पद्धतीने तुम्ही ZERO Downpayment करता, खिशातनं पैसे न घालता घर विकत घेताय, हे अ, काही प्रश्न असतील तुमच्या मनात. चला हा व्हिडिओ आपण बघूया आणि मी ह्या तुमच्या बऱ्यापैकी प्रश्नांचं उत्तर तुम्हा लोकांसमोर घेऊन येतोय एक मेगा खूप सुंदर सुव्यवस्थित टाउनशिपमध्ये. चला व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार मित्रांनो, अ, घर घेण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आपल्यासमोर उपलब्ध असतो फायनान्स, पैसे. चला ठीक आहे, फायनान्स मॅनेज झाला. फायनान्स मॅनेज झाल्यानंतर सेकंड आपल्यासमोर प्रश्न निर्माण होतो, कुठे आणि कसं प्रोजेक्ट कुठल्या लोकेशनला असावा, अ, कुठल्या बिल्डरकडे घेतोय, त्याचे कागदपत्र डॉक्युमेंटेशन सगळे व्यवस्थित आहेत की नाही, ज्या लोकेशनमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करतोय ती लोकेशन प्रॉफिटेबल आहे की नाही, प्रेझेंट आणि फ्युचरचा मार्केट बघता. हा सेकंड मुद्दा झाला. थर्ड मुद्दा, तुमच्या तिथे बेसिक नीड्स कंप्लीट होत आहेत की नाही, बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर तिथे उपलब्ध आहे की नाही, स्कूल झालं, कॉलेजेस झालं, हॉस्पिटल झालं, या सगळ्या गोष्टी तिथे उपलब्ध आहेत की नाही. डेलीची कनेक्टिव्हिटी म्हणता, केडीएमसीचे bus stop, auto stop, railway station, metro railway station या मूलभूत गरजा तुमच्या घराच्या अवतीभोवती आहेत की नाही. या काही ठराविक पॉइंट्स आहेत, हे काही ठराविक मुद्दे आहेत जे तुमच्या घराच्या अवतीभोवती असणं गरजेचे आहेत. या सगळ्या गोष्टी आपल्याला मॅनेज कराव्या लागतात, बघाव्या लागतात एक प्रॉपर्टी बाय करण्याच्या आधी. तो हे सगळ्या गोष्टी आम्ही तुम्हाला या प्रोजेक्टमध्ये उपलब्ध करून देतो. नमस्कार मित्रांनो, मी निलेश शिंदे अ, तुमचं स्वागत करतोय Madhuneel Enterprises मध्ये. मित्रांनो, आम्ही तुमच्यासाठी झिरो इन्व्हेस्टमेंटवरती घरं घेऊन येत असतो कल्याण आणि डोंबिवलीमध्ये. खूप नामांकित प्रोजेक्ट तुम्हा लोकांसाठी घेऊन येत असतो. हे रेरा रजिस्टर प्रोजेक्ट असतात. पंधरा ते वीस वर्षापासून खूप सुरळीत पद्धतीने हे आपला प्रोजेक्ट मार्केटमध्ये स्टेबल करतायत. लोकांना खूप चांगल्या रेसिडेन्शियल सर्व्हिसेस प्रोव्हाइड करतायत. Up to twenty five thousand plus residential लोकांना हे सर्व्हिस देऊन चुकलेत आतापर्यंत. Up to fifty years plus जास्त, पन्नास वर्षापेक्षा जास्त अ, हे मार्केटमध्ये स्टेबल आहेत, सुरळीत पद्धतीने आपलं काम करत आलेत, लोकांना चांगली घरं उपलब्ध करून देत आलेत, लोकांचा पैसा तीन ते चार पटीने वाढवून देत आलेत. असे रेरा रजिस्टर सरकार मान्यता प्राप्त प्रोजेक्ट्स आम्ही तुम्हा लोकांसाठी घेऊन येत असतो. मित्रांनो, अ, आम्ही तुम्हा लोकांना ह्या प्रोजेक्टमध्ये up to ninety nine percent, हो मित्रांनो, up to ninety nine percent पर्यंत फंडिंग उपलब्ध करतो. तेही सरकार मान्यताप्राप्त रेरा रजिस्टर प्रोजेक्ट्स असतात हे. सरकारी बँका, नॅशनलाइज बँका या प्रोजेक्ट्सला up to ninety nine percent funding करतात. मित्रांनो, अ, ज्या लोकांचा सिव्हिलचा प्रॉब्लेम असतो, सिव्हिल खराब आहे किंवा काही सिव्हिलचा इश्यू आहे, अशा लोकांना देखील आम्ही फंडिंग उपलब्ध करतो. पण अप टू नाईन्टी नाईन नाही, सेव्हन्टी एटी पर्सेंट आम्ही फंडिंग अशा लोकांना देऊ शकतो. जिस जिथे यांना काहीच पैसे मिळत नाही त्या लेवलला देखील आम्ही यांना सत्तर ते ऐंशी टक्के फंडिंग उपलब्ध करून देत असतो. तर हे जे मी तुम्हाला म्हणतोय zero down payment, zero investment, ह्या गोष्टी कोणाला शक्य होतात? हो, एक नोकरी वर्गाला शक्य होतात, जो सर्व्हिस करतोय, चांगलं महिन्याला इन्कम कमवतोय किंवा ठीकठाक इन्कम कमवतोय, अशा लोकांना हे शक्य होतं. व्यवसाय वर्ग, तुम्ही एक व्यावसायिक असाल, तुमचा कुठे उद्योग आहे किंवा तुम्ही काहीतरी एक ड्रायव्हिंगचं काम करतायत, रिक्षा चालक आहात किंवा छोटा मोठा व्यवसाय आहे तुमचा, पण तुम्ही महिन्याला ठीकठाक कमवतायत, अशा लोकांना पण आम्ही इथे घरं उपलब्ध करून देऊ शकतो. काय रिक्वायरमेंट काय, काही बेसिक डॉक्युमेंट्स रिक्वायरमेंट आहे. हा व्हिडिओ बघत राहा, वरती माझा कॉन्टॅक्ट नंबर दिलाय, मला तुम्ही कॉल करू शकतात, मला तुम्ही व्हॉट्सअप करू शकतात. व्हॉट्सअप करा, कॉल करा, आम्ही तुम्हाला बऱ्यापैकी माहिती फोनवरती समजवू. या एका व्हिडिओमध्ये सगळ्या गोष्टी आम्हाला सांगणं शक्य होत नाही. का शक्य होत नाही? काही लिमिटेशन्स आहेत ज्या माध्यमातून हा व्हिडिओ बनवतोय, त्या ज्या पॉलिसी अंतर्गत, ज्या ब्रँड्स अंतर्गत आम्ही काम करतोय, त्यांच्या काही शर्ती आणि अटी आहेत. त्या अटींमुळे, त्या शर्तींमुळे, त्या पॉलिसींमुळे, त्या टर्म्स अँड कंडिशनमुळे आम्हाला सर्व पूर्णतः क्रिस्टल क्लिअर फिल्टर इन्फॉर्मेशन या व्हिडिओमध्ये तुम्हा लोकांसमोर नेता येत नाही. काही गाईडलाईन्स आम्हाला फॉलो करावे लागतात. तर ह्या तुमच्या मनातले काही डाऊट्स, काही प्रश्न असतील, वरती आमचा नंबर दिसतोय, आम्हाला नक्की कॉन्टॅक्ट करा, संपर्क करा, व्हॉट्सअप करा, तुमचे प्रश्न मुद्देशीर आमच्यापर्यंत पोहोचवा की सर मी इथे जॉब करतोय, माझा हा नोकरी आहे, माझा हा व्यवसाय आहे, माझा सिव्हिलचा प्रॉब्लेम आहे, मी कशा पद्धतीने माझे योग्य घर घेऊ शकतो या लोकेशनमध्ये, प्लीज मला गाईड करा. आमची टीम किंवा मी स्वतः तुम्हा लोकांना गाईड करेल, तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन करेल की तुम्ही झिरो डाऊन पेमेंटवरती, शून्य गुंतवणुकीवरती तुमचं घर कसं घेऊ शकतात, ज्यात तुम्हाला कुठलीच इन्व्हेस्टमेंट करायची गरज नाही. मित्रांनो, योग्य पद्धतीने सरकारी बँका आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने सपोर्ट करतात. गव्हर्नमेंटच्या आम्ही योजना तुम्हाला बऱ्यापैकी मिळवून देतो. प्रधानमंत्री जनधन योजना, गृह योजना, आवास योजना, या सगळ्या सरकारी योजना तुम्हा लोकांसाठी उपलब्ध आहेत.
जर तुमच्याकडे योग्य कागदपत्र असतील तर. एक बिझनेस वर्ग किंवा एक नोकरी वर्ग किंवा सिव्हिल इश्यू असेल, ह्या प्रोसेससाठी जर तुम्हाला शंभर टक्के फंडिंग पाहिजे असेल, झिरो डाऊन पेमेंटवरती घर घ्यायचे, फक्त डॉक्युमेंट देऊन घर विकत घ्यायचे, तर हा जो व्हिडिओ आहे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी एक लिस्ट ऑफ डॉक्युमेंट सोडतोय तुम्हा लोकांसाठी. हे डॉक्युमेंट सुरळीत पद्धतीने मॅनेज करा. काही डॉक्युमेंट्स तुम्हाला समजत नसतील किंवा कसे मॅनेज करावे हा तुमच्या समोर प्रश्न निर्माण होत असेल किंवा तुम्हाला काहीच समजत नाहीये, या केसेसमध्ये तुम्ही आम्हाला व्हॉट्सअप करा किंवा कॉल करा. आम्ही पूर्णपणे तुम्हाला सपोर्ट करू, गाईड करू की तुम्ही कशा पद्धतीने ही लिस्ट ऑफ डॉक्युमेंट कंप्लीट करून घेऊ शकतात हंड्रेड पर्सेंट फंडिंग घेऊन तुमचं स्वतःचं हक्काचं विकत घर घेण्यासाठी. तर मित्रांनो, मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये एक प्रॉपर्टी दाखवतोय. या प्रॉपर्टीमध्ये तुम्हाला एक थ्री बी एच के प्रॉपर्टी बघायला मिळते. साडेबाराशेच्या घरात कार्पेट बघायला मिळतं तुम्हाला. हा एक नामांकित प्रोजेक्ट आहे मित्रांनो. अराउंड पन्नास वर्षापेक्षा जास्त हा प्रोजेक्ट मार्केटमध्ये टिकून आहे. हा बिल्डर पन्नास वर्षापेक्षा जास्त काळापासून मार्केटमध्ये लोकांना आपली ग्रेट सर्व्हिस उपलब्ध करून देतोय. मित्रांनो, आज ज्या प्रोजेक्टबद्दल तुम्हाला सांगतोय, अं, चला सगळ्यात आधी बिल्डरबद्दल सांगतो. मित्रांनो, आज ज्या बिल्डरबद्दल आपण डिस्कस करतोय किंवा ज्या बिल्डरची प्रॉपर्टी आज आपण एक्सपिरियन्स करणार आहेत, हा बिल्डर साधारण पन्नास वर्षापेक्षा जुना आहे भारतीय मार्केटमध्ये. हो मित्रांनो, हा बिल्डर पन्नास वर्षापेक्षा जुना या भारतीय मार्केटमध्ये स्टेबल आहे. म्हणजे एक सिक्युअर बिल्डर झाला, एक रजिस्टर्ड बिल्डर झाला. इथे प्रोजेक्टमध्ये, यांच्या प्रोजेक्टमध्ये जर आपण घर घेतलं तर एक आपल्याला सिक्युरिटी बघायला मिळते, सेफ्टी बघायला मिळते. तर हे खूप सुंदर आणि एक प्लस पॉईंट आहे, चांगली बाब आहे. सेकंड थिंग, हा बिल्डर साठ ते पासष्ट पेक्षा जास्त साठ ते पासष्ट पेक्षा जास्त प्रोजेक्ट मार्केटमध्ये डिलिव्हर करून झाले त्यांचे. हो मित्रांनो, आता दोन हजार पंचवीस मध्ये पण यांचा खूप मेगा टाउनशिप आहे. या टाउनशिपमध्ये मी तुम्हाला हा प्रॉपर्टी दाखवणार आहे. साधारण एकशे पंधरा ते अडीचशे एकरमध्ये यांचा हा टाउनशिप आहे. या टाउनशिपमध्ये हा प्रोजेक्ट तुम्हाला बघायला मिळणार आहे. यांनी अप टू शंभर एकर, शंभर टक्क्यापैकी सेव्हन्टी पर्सेंट लँडमध्ये त्यांनी डेव्हलपमेंट केले. थर्टी थर्टी फाय प्लस यांची लँड पार्सल ही तुम्हा लोकांसाठी ओपन ठेवण्यात आली आहे, ज्यात तुम्हाला गार्डन फॅसिलिटी मिळून जातात, बऱ्यापैकी ॲम्युनिटीज मिळून जातात. क्लब हाऊस झालं, स्कूल झालं, कॉलेजेस झालं, हॉस्पिटल झालं, cricket stadium, football stadium, walking track, jogging tracks, play areas, children play area, लेडीजसाठी वेगळा सेक्शन झाला, लहान मुलांसाठी वेगळा सेक्शन झाला, वयोवृद्धांसाठी वेगळा सेक्शन झाला, खेळायला मोठा स्पेस झालं, शॉपिंग मॉल झालं, हे सगळं तुम्हाला या टाउनशिपमध्ये बघायला मिळतं. हो मित्रांनो, ही टाउनशिप आता रेडी टू मूव्ह कंडिशनमध्ये आहे. बऱ्यापैकी लोकांना इथे तत्काल घरं देखील मिळतात आणि बऱ्यापैकी प्रोजेक्ट हा साधारण पंचवीस टक्के प्रोजेक्ट हा अप टू अंडर डेव्हलपमेंट स्टेजला आहे. तो साधारण सत्तावीस ते अठ्ठावीस पर्यंत डेव्हलप करून मिळेल. पण सध्या सत्तर ते पंच्याहत्तर टक्के रेसिडेन्शियल लोकांना रेडी टू मूव्ह प्रॉपर्टी बघायला मिळतात. तुम्हाला रेडी टू मूव्ह पाहिजे असेल तो पण एक ऑप्शन उपलब्ध आहे, अंडर कन्स्ट्रक्शन पाहिजे तो पण ऑप्शन उपलब्ध आहे या मेगा टाउनशिपमध्ये. ही टाउनशिप तुम्हाला बघायला मिळते कल्याण डोंबिवली या मेट्रो जंक्शनमध्ये मित्रांनो, जिथे अपकमिंग मेट्रो तुम्हाला बघायला मिळते. सगळ्यात ॲडव्हान्टेजेस ॲडव्हान्टेज या प्रोजेक्टचा काय की तुमच्या घराच्या समोर तुम्हाला मेट्रो लाईन बघायला मिळते, मेट्रो लाईन बारा. तुमच्या घरापासून साधारण एक दहा मिनिटं वॉकिंग अंतरावरती हा मेट्रो रेल्वे स्टेशन असणार आहे. नवी मुंबई एअरपोर्ट तुम्हाला तुमच्या घरापासून वीस ते पंचवीस मिनिटाच्या अंतराला मिळते, साधारण पंचवीस ते तीस किलोमीटरच्या अंतरावरती. ही पण खूप सुंदर बाब आहे. तुमच्या घरापासून काही वॉकिंग अंतरावरती केडीएमसीचा बस स्टॉप तुम्हाला बघायला मिळतो, ही अनदर ॲडव्हान्टेज. डोंबिवली रेल्वे स्टेशन तुमच्या घरापासून पंधरा ते वीस मिनिटाच्या अंतरावरती तुम्हाला बघायला मिळतो, ही एक अनदर ॲडव्हान्टेज. तर खूप ॲडव्हान्टेजेसने भरलेला हा प्रोजेक्ट तुम्हाला एक सिक्युरिटी प्रोव्हाइड करतोय तुमच्या प्रेझेंट आणि फ्युचरच्या मार्केटमध्ये. तर हा ह्या प्रोजेक्टचा एक बेसिक इंट्रो होता, इंट्रोडक्शन होतं जे मी तुम्हाला प्रोव्हाइड करायचा प्रयत्न केलाय. हा प्रोजेक्ट एवढा नामांकित आहे, एवढा चांगला ब्रँड आहे की ह्या प्रोजेक्टला सरकारी यंत्रणा, सरकारी बँका up to ninety nine percent आपल्याला फंडिंग उपलब्ध करून देतोय. हा खूप मोठा ॲडव्हान्टेज तुम्हाला या प्रोजेक्टला बघायला मिळतो मित्रांनो. सो एक बऱ्यापैकी इन्फो मी तुम्हाला उपलब्ध करून दिलाय. काही प्रश्न तुम्हाला अजून असतील तर तुम्ही वरती माझा नंबर तुम्हाला दिसतो या स्क्रीनला, त्या नंबरला कॉन्टॅक्ट करा. तुमचे प्रश्न मुद्देशीर माझ्यापर्यंत पोहोचवा, मला कॉल करा आणि तुमचे प्रश्न माझ्यापर्यंत ठेवा. मी पूर्णपणे तुम्हाला या विषयांवरती गाईड करायचा प्रयत्न करेन. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला सगळ्यात आधी ह्या प्रॉपर्टीचा व्हिडिओ दाखवतो. ही एक थ्री बी एच के प्रॉपर्टी आहे, पण ह्या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला वन बी एच के पासून, टू बी एच के पासून, थ्री बी एच के पासून बऱ्यापैकी प्रॉपर्टी बघायला मिळतात. कमीत कमी कार्पेट बघायला मिळतो साधारण साडेतीनशेचा आणि मॅक्स टू मॅक्स बघायला मिळतो साडेबाराशेचा. साडेतीनशे पासून तर साडेचारशे पासून पाचशे पर्यंत तुम्हाला वन बी एच केचे कार्पेट बघायला मिळतात. एक साडेसहाशे पासून साडेसातशे पर्यंत, पावणे आठशे पर्यंत टू बी एच केचे कार्पेट बघायला मिळतात. एक साडे नऊशे पासून नऊशे पासून तर तुम्हाला साडेबाराशे पर्यंत थ्री बी एच केचे कार्पेट बघायला मिळतात. सुंदर बाब आहे. वेगवेगळे व्हेरियंट्स तुम्हाला बघायला मिळतात, डिफरंट टाइप्स ऑफ कार्पेट आहे. तुम्हाला जो आवडला, जो तुमच्या बजेटमध्ये बसला तो तुम्ही इथे बाय करू शकतात मित्रांनो. त्या व्यतिरिक्त एक अनदर खूप मेजर ॲडव्हान्टेज, खूप चांगली गोष्ट बिल्डरने ते इंट्रोड्यूस केली तुम्हाला लोकांसाठी. तुमच्या घरासोबत तुम्हाला एक रजिस्टर्ड कवर्ड कार पार्किंग बघायला पण मिळते मित्रांनो. ही पण खूप सुंदर बाब आहे. त्याचबरोबर काही लोकांना ओपन पार्किंग पण देण्यात आली आहे. घराबरोबर जर तुम्हाला एक रजिस्टर कार पार्किंग स्पेस मिळाला, जो कवर्ड असो किंवा ओपन असो, ही नेहमी एक ॲडव्हान्टेजेसची बाब आहे. ही तुम्हाला या प्रोजेक्टमध्ये तुमच्या प्रॉपर्टीसोबत बघायला मिळते, तेही रजिस्टर केलेली मित्रांनो, रजिस्टर्ड स्पेस. तो ही एक अनदर ॲडव्हान्टेज तुम्हाला या प्रॉपर्टीसोबत या प्रोजेक्टमध्ये बघायला मिळून जातो. आता बऱ्यापैकी मी एक बेसिक माहिती तुम्हाला लोकांना प्रोव्हाइड केला आहे. तुम्ही पण उत्सुक असाल प्रॉपर्टीचा व्हिडिओ बघण्यासाठी, चला सगळ्यात आधी ह्या प्रॉपर्टीचा व्हिडिओ बघा.
व्हिडिओ नंतर देखील मी तुमच्यासाठी बरीपैकी माहिती उपलब्ध करणार आहे. एक लाईव्ह स्पेस तुम्हाला मी एक्सपिरियन्स करून देणार आहे की कुठे हा स्पेस आहे, कशा पद्धतीने गार्डन स्पेस मिळतो. मित्रांनो, या प्रोजेक्टचं सगळ्यात मेजर ॲडव्हान्टेज तुम्हाला thirty five plus acre space फक्त गार्डन बघायला मिळतो, सेंट्रल पार्क बघायला मिळतो. त्याचा एक व्हिडिओ तुम्हाला मी उपलब्ध करून दिलाय, तो देखील या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. सगळ्यात आधी या प्रॉपर्टीचा व्हिडिओ बघा. हो मित्रांनो, अशाच पद्धतीने तुमची मुलं ह्या प्रोजेक्टमध्ये आपली स्वप्न रंगवतील. मित्रांनो, प्रॉपर्टीचा व्हिडिओ स्टार्ट करण्याआधी जो या प्रोजेक्टचा हायलाइटेड स्पॉट आहे, इथला मेगा गार्डन सेक्शन, तो तुम्हाला एकदा एक्सपिरियन्स करून देतो. काही अशा पद्धतीने ह्यूज सेंट्रल एंट्रन्स तुम्हाला इथे बघायला मिळतोय. खूप सुंदर आहे, खूप प्रीमियम आहे. तुमच्या प्रोजेक्टला आणि तुमच्या लाईफस्टाईलला खूप छान वाव हे उपलब्ध करून दिलं जातं. इथे बऱ्यापैकी मार्केटिंग स्ट्रॅटर्जीज रन होतात, खूप उत्तम सोय होते, प्रीमियम टच मिळतो तुमच्या प्रोजेक्टला. चला ह्या टनलमधनं आपण जाऊया आपल्या ग्रेट गार्डन सेक्शनकडे. हा तुम्हाला तुमच्या प्रोजेक्टच्या सेंटर लोकेशनला उपलब्ध करून दिला जातो. प्रोजेक्टमध्ये कुठेही राहा, तुम्हाला हा एका मिनिटाच्या वॉकिंग अंतराला एक्सेस करता येईल. हा अशा पद्धतीने हा ह्यूज गार्डन सेक्शन तुम्हाला तीस ते पस्तीस एकरमध्ये बघायला मिळतो. साधारण अकरा एकरमध्ये तर इथे फक्त फुटबॉल स्टेडियम, क्रिकेट स्टेडियम उपलब्ध करून दिला जातो. अशा पद्धतीने walking track, jogging track, cycling track तुम्हाला उपलब्ध करून दिला जातो. मित्रांनो, हा एक प्रॅक्टिकल लाईव्ह स्पेस आहे जो तुम्हाला मी दाखवायचा प्रयत्न करतोय. हा तुम्हाला प्रत्यक्षात अनुभव करता येईल ज्यावेळेस तुम्ही ह्या प्रॉपर्टीजला, या प्रोजेक्टला साईट व्हिजिट कराल त्यावेळेस. काही अशा पद्धतीने तुम्ही ह्या ह्यूज क्रिकेट स्टेडियममध्ये क्रिकेट खेळू शकतात. मित्रांनो, या क्रिकेट स्टेडियममध्ये तुम्ही बऱ्यापैकी तुमच्या ॲक्टिव्हिटी करू शकतात. या गार्डन स्पेसमध्ये दिवसभरातला टाइम स्पेंड करू शकतात. अशा पद्धतीने हा नैसर्गिक ग्रीन झोन तुम्हा लोकांना इथे उपलब्ध करून दिला जातो. काही अशा पद्धतीने तुम्हाला योगा सेक्शन्स बघायला मिळतात. इथे तुम्ही योगाच करू शकतात, व्यायाम करू शकतात, तुमचे प्रोग्राम्स रन करू शकतात, मीटिंग्स घेऊ शकतात, तुमचे कल्चरल ॲक्टिव्हिटीज करू शकतात. हा ग्रेट बॉटनिकल झोन आहे. शंभर प्लस तुम्हाला इथे वेगवेगळ्या पद्धतीचे प्लांट्स एक्सपिरियन्स करायला मिळतील, जे तुमच्या आरोग्यासाठी खूप उत्तम आहेत. तुमच्या मुलांसाठी अशा पद्धतीने उत्कृष्ट प्ले झोन तुम्हाला उपलब्ध करून दिला जातो. इथे तुमच्या मुलांच्या आरोग्यासाठी उत्तम सोय, ॲक्टिव्हिटी करायला बऱ्यापैकी सेक्शन्स उपलब्ध करून दिले जातात, जे मुलांच्या मेंटली आणि फिजिकल ॲक्टिव्हिटीसाठी खूप उपयुक्त असतात. त्यांचं आरोग्य चांगलं असतं. अशा पद्धतीने जर ॲक्टिव्हिटी झोन मुलांना मिळाला तर त्यांना परिपूर्णता मिळते, त्यांचं आरोग्य खूप चांगल्या पद्धतीने डेव्हलप होतं, मनाचा विकास पण खूप छान पद्धतीने होतो, त्यांचा आरोग्याचा विकास पण होतो. जॉगिंग ट्रॅक, जिथे नैसर्गिक निसर्गाचं सानिध्य, तुम्हाला बसायला कट्टे, coffee zones, tea cafe zones तुम्हाला या निसर्गाच्या सानिध्यात बघायला मिळतात. बऱ्यापैकी ॲक्टिव्हिटी कल्चरल्स तुम्हाला इथे एक्सपिरियन्स करायला मिळतात. मित्रांनो, ही ग्रेट लोकेशन तुम्हा लोकांसाठी उपलब्ध आहे कल्याण डोंबिवलीमध्ये या मेगा टाउनशिपमध्ये. मित्रांनो, फक्त तुम्हा लोकांसाठी या ग्रेट प्रॉपर्टीज उपलब्ध केल्या आहेत आम्ही Madhuneel Enterprises ने. काही अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या फॅमिलीसोबत, मुलांसोबत इथे टाइम स्पेंड करू शकतात. तर वाट कसली बघताय मित्रांनो, चला प्रॉपर्टीचा व्हिडिओ स्टार्ट करूया आणि ही व्हिडिओ एक्सपिरियन्स करूया.
चला मित्रांनो, मी आता तुम्हाला घेऊन आलोय तुमच्या एक्झॅक्टली प्रॉपर्टीवरती. सो मित्रांनो, आज तुम्हाला मी एक brand new unused untouched property दाखवतोय, जी आहे three B H K property. मित्रांनो, ह्या प्रॉपर्टीमध्ये अराउंड साडेबाराशेच्या घरात कार्पेट आणि साडे पंधराशेच्या घरात सुपर बिल्टअप तुम्हाला बघायला मिळणार आहे. सो मित्रांनो, ही एक magical unused untouched three B H K property तुम्हा लोकांसाठी उपलब्ध आहे कल्याण डोंबिवली ईस्ट या ग्रेट लोकेशनमध्ये, डोंबिवली ईस्ट मानपाडा ह्या प्राईम लोकेशनमध्ये. Huge a mega garden sections, a mega project, नामांकित बिल्डर फक्त तुम्हा लोकांसाठी या प्रीमियम प्रॉपर्टी प्रॉपर्टीज घेऊन आला आहे. अगदी प्राईम लोकेशनला मित्रांनो, अशा पद्धतीने भव्य बाल्कनी बघायला मिळतात आणि त्यातून तुम्ही काही अशा पद्धतीने पूर्ण life time open view experience करू शकतात ह्या प्रोजेक्टचा. मित्रांनो बघा, अगदी सेंट्रल व्ह्यू मिळतोय तुम्हाला ह्या प्रोजेक्टचा. मॉल झालं, स्कूल झालं, हॉस्पिटल झालं, मेगा गार्डन सेक्शन झाले, मेन रस्ता झाला, अगदी वन मिनिट वॉकिंग डिस्टन्स मित्रांनो, वॉकिंग वन मिनिट वॉकिंग अंतराला तुम्हाला ह्या प्रॉपर्टीपासून सर्व ॲम्युनिटीज बघायला मिळतात. चला, जो हॉलला अटॅच आहे एक बेडरूम तुम्हाला दाखवतो. दहा बाय दहाचा स्पेस तुम्हाला बघायला मिळतो विथ अटॅच टॉयलेट बाथरूम. ह्या बेडरूम्सला तुम्हाला बाल्कनी ऑफर केली जात नाही. सिंगल बाल्कनी या थ्री बी एच के प्रॉपर्टीमध्ये बघायला मिळते तुम्हाला लोकांना, जी हॉलला अटॅच केलेली असते. दोन प्लॅटफॉर्म मिळतात तुमच्या किचनमध्ये, ज्यात तुम्हाला एक ड्राय बाल्कनी ऑफर केली जाते. भव्य स्पेस आहे मित्रांनो, तुम्ही या प्रॉपर्टीला अ लक्झरी प्रॉपर्टी म्हणू शकतात, the luxurious property. का? कारण की भरभराटीचा स्पेस तुम्हाला इथे उपलब्ध करून दिला जातो खूप प्राईम लोकेशन्सला आणि काही अशा पद्धतीने सुंदर व्ह्यू तुम्हाला ऑफर करतो. ट्वेंटी फोर आवर्स प्रोजेक्टच्या ट्वेंटी फोर आवर्स तुम्हाला काही अशा पद्धतीने ग्रेट प्राईम लोकेशन एक्सपिरियन्स करायला मिळणार आहे. सही सुंदर गोष्ट, प्रॉफिटेबल गोष्ट फक्त तुम्हा लोकांसाठी. प्रॉपर्टी लाख असतात मित्रांनो, पण त्या प्राईम लोकेशनला नसल्या तर त्यांचं ॲप्रिशिएशन बघायला मिळत नाही. सो मित्रांनो, हा तुम्हाला मी एक्सपिरियन्स करून देतोय तुमचा कॉमन टॉयलेट बाथरूम. आता मी नेतोय तुम्हाला तुमच्या अनदर बेडरूममध्ये. चला हा एक्सपिरियन्स करूया. सो मित्रांनो, ह्या प्रॉपर्टीचा सगळ्यात मेगा ॲडव्हान्टेज आहे, कल्याण डोंबिवली मेट्रो जंक्शन्समध्ये उपलब्ध करून दिली जात आहे. डोंबिवलीचा खूप प्रचंड मेगा टाउनशिप तुम्हाला उपलब्ध करून दिला जातोय. नामांकित बिल्डर तुम्हाला उपलब्ध करून दिला जातोय. ॲप्रिशिएशन बघायला मिळतं तुम्हाला, प्रॉपर्टी अनटच बघायला मिळते, न वापरलेली प्रॉपर्टी फक्त तुम्हा लोकांसाठी मित्रांनो. Unused untouched brand new property, three B H K property, premium carpet, साडेबाराशेच्या घरात, साडे पंधराशेच्या घरात super built up with allotted registered covered car parking सोबत. सो ही खूप सुंदर गोष्ट, प्रॉफिटेबल गोष्ट तुम्हा लोकांसाठी उपलब्ध आहे. आणि ह्या प्रॉपर्टी विकत घेण्यासाठी आम्ही तुम्हा लोकांना देतोय up to ninety nine percent funding, तेही नॅशनलाइज बँकेकडनं.
सांगितल्या पद्धतीने मित्रांनो, फक्त काही मोजके डॉक्युमेंट द्या, फक्त काही कागदपत्र द्या, डॉक्युमेंट्स द्या आणि हे घर घ्या. खिशातनं zero investment, zero down payment ह्या प्रॉपर्टी तुम्हा लोकांसाठी उपलब्ध आहेत. ब्रँड न्यू कंडिशनमध्ये अनटच प्रॉपर्टीज तुम्हा लोकांसाठी प्रॉपर ईस्ट वेस्ट डायरेक्ट डायरेक्शनमध्ये. तो मित्रांनो, ह्या प्रॉपर्टीज फक्त तुम्हा लोकांसाठी आम्ही घेऊन येत असतो. अगदी आमची तळमळ आहे की तुमच्या प्रत्येकाचं घराचं स्वप्न साकार व्हावं, तेही अगदी बजेटमध्ये. ड्रीम प्रॉपर्टी मिळावी, पण ती उत्तम लोकेशनला मिळावी, नामांकित प्रोजेक्टमध्ये मिळावी, जिथे तुम्हाला सिक्युरिटी बघायला मिळायला पाहिजे. सो मित्रांनो, माझा हा व्हिडिओ बघण्यासाठी खूप सारं धन्यवाद तुम्हा लोकांना. तुमचं प्रेम हे अशाच पद्धतीने आमच्यापर्यंत ठेवा, कारण की आमचा एकच उद्देश आहे, एकच प्रयत्न आहे, तुमच्या हक्काचं घर कमी दरात तुम्हा लोकांना मिळावं. कुठल्याही पद्धतीने ते साकार करून देण्यासाठी आमचे पुरेपूर प्रयत्न असतील. धन्यवाद मित्रांनो माझा व्हिडिओ बघण्यासाठी. हा मित्रांनो, पहिला तुम्ही प्रॉपर्टीचा व्हिडिओ. सो मित्रांनो, ही ग्रेट प्रॉपर्टी किती लक्झरियस प्रीमियम तुम्हाला लोकांना फील देते. बऱ्यापैकी ओपन व्ह्यू पण मिळून जातो. प्रोजेक्टची खूप छान आणि सुंदर लोकेशन तुम्हाला इथे एक्सपिरियन्स करायला मिळणार आहे. हा एक नामांकित प्रोजेक्ट कल्याणशील फाटा या प्राईम लोकेशनला तुम्हाला लोकांसाठी उपलब्ध आहे. डोंबिवली ईस्ट मधल्या मानपाडा लोकेशनमध्ये हा प्रोजेक्ट तुम्हाला बघायला मिळतो. हायली डिमांडिंग लोकेशन, मेट्रो तुमच्या घरासमोरच बघायला मिळते तुम्हाला लोकांना. अशा प्राईम लोकेशनमध्ये हा प्रोजेक्ट तुम्हाला लोकांसाठी उपलब्ध आहे. मित्रांनो, जर तुम्ही ह्या प्रॉपर्टीमध्ये, या प्रोजेक्टमध्ये झिरो डाऊन पेमेंटवरती, झिरो गुंतवणुकीवरती, खिशात पैसेही नसताना प्रॉपर्टी घेऊ इच्छिता तर वरती माझा नंबर दिसतोय, मला नक्कीच कॉल करा. जर तुम्हाला हा प्रॉपर्टी एवढी माहिती दिल्यानंतर पण नाही आवडला तर बेफिकर राहा, माझ्याकडे हा एकच प्रोजेक्ट नाही, असे बऱ्यापैकी छान नामांकित प्रोजेक्ट आहेत जे तुम्हा लोकांसाठी उपलब्ध आहेत. सो मित्रांनो, माझा व्हिडिओ बघण्यासाठी खूप सारा धन्यवाद तुम्हा लोकांना. माझे व्हिडिओ आवडले असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करत चला. गरजू लोकांपर्यंत हे व्हिडिओ पोहोचवत चला, कारण की घर घेणं हे प्रत्येकाचं स्वप्न आहे आणि हे स्वप्न साकार करून देण्यासाठी आम्ही तुमच्यासाठी लढतो इथे. आणि आमचा हा जे गोल आहे, हा जे ड्रीम असा आहे की तुम्हा लोकांना कुठल्याही योग्य मार्गाने तुमचं ड्रीम प्रॉपर्टी अचीव्ह करून द्यावं, मिळवून द्यावं. सो मित्रांनो, तुमचं हे प्रेम अशाच पद्धतीने आमच्या यूट्यूब चॅनलला ठेवा. प्लीज आमच्या व्हिडिओजला लाईक, शेअर, सबस्क्राईब करत चला. माझा व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद मित्रांनो. Thank you so much.